नमस्कार, मी Prashant Kadam. अब की बार चारसो पार हा भाजपचा नारा आहे आणि भाजपचा एक खासदार ऑलरेडी लोकसभेमध्ये जाऊन पोहोचलेला आहे. मतदानाचे अजून सहा टप्पे बाकी आहेत, चार जूनला निकाल येणं बाकी आहे, पण त्याच्या आधीच सुरतमध्ये भाजपचा उमेदवार जो आहे तो बिनविरोध निवडून आलेला आहे. याच्या आधीसुद्धा इतिहासामध्ये बिनविरोध निवडी झालेल्या आहेत, पण यावेळी जो प्रकार सुरतमध्ये घडलेला आहे तो खूप गंभीर आणि चिंताजनक आहे. आपण वारंवार असं म्हणतोय की यावेळीची निवडणूक जी आहे ती नेहमीसारखी नाहीये. एकतर विरोधी पक्षांसाठी लेवल प्लेइंग फील्ड नाहीये आणि पाठोपाठ सुरतमध्ये जे घडलेलं आहे ते या संपूर्ण लोकशाहीच्या प्रक्रियेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. एकाच वेळी आठ उमेदवार एकाच दिवशी येऊन सांगतात की आम्हाला निवडणूक लढवायची नाहीये. त्याच्या आधी काँग्रेससारख्या प्रमुख पक्षाचे दोनही उमेदवार, म्हणजे एक रिअल उमेदवार, अधिकृत उमेदवार आणि डमी उमेदवार यांचे फॉर्म जे आहेत ते बाद होतात. त्याच्यासाठी जी कारणं दिली जातात ती पण खूप प्रचंड भयानक अशा पद्धतीची आहेत. आणि पाठोपाठ बसपासारख्या पक्षाचा उमेदवार सुद्धा चोवीस तास अज्ञातवासात असतो, त्याचा संपर्क होत नाही आणि या माध्यमातून पंधरा उमेदवार जे आहेत ते एका पाठोपाठ रिंगणामधून बाद होतात आणि केवळ एकच उमेदवार उरतो भाजपचा. ही सगळी जी प्रक्रिया आहे ती खूप चिंताजनक आहे. त्यामुळं लोकशाही प्रक्रियेच्या माध्यमातून निवडणूक होणं आवश्यक असताना सुरतमधल्या लाखो मतदारांना मात्र आपला मतदानाचा हक्क जो आहे तो बजावताच आलेला नाहीये. त्याच्या आधीच सुरतची निवडणूक जी आहे ती एक प्रकारे बिनविरोध प्रक्रियेनं हायजॅक करण्यात आलेली आहे. म्हणजे याच्या आधी आपण आमदारांची पळवापळवी बघत होतो, पक्ष पळवापळवी बघत होतो भाजपकडून, पण आता थेट निवडणूक पळवण्याचे प्रकार जे आहेत ते देशामध्ये सुरू झालेले आहेत का? याचं एक छोटंसं उदाहरण आपण महाराष्ट्रामध्ये पण बघितलेलं होतं. रामटेकमध्ये काँग्रेसच्या सक्षम उमेदवार मानल्या जाणाऱ्या रश्मी बर्वे यांचा फॉर्म अचानकपणे रद्द करण्यात आला, त्यांचं जात प्रमाणपत्र बोगस असल्याचं कारण देत. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे रश्मी बर्वे यांचं हे कास्ट सर्टिफिकेट दोन हजार वीसचं होतं आणि याच कास्ट सर्टिफिकेटच्या आधारे त्यांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद अडीच वर्ष पूर्ण केलेलं होतं. पण लोकसभा निवडणुकीच्या वेळी अचानकपणे हा फॉर्म जो आहे तो रद्द केला आणि त्याच्यासाठी जी जी यंत्रणा फिरलेली होती, एका दिवसामध्ये सगळी यंत्रणा फिरली आणि त्यांचा उमेदवारी अर्ज बाद ठरवण्यात आला. नंतर सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी दाद मागितली. सुप्रीम कोर्टानं ही सगळी प्रक्रिया जी आहे त्याच्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण केले, पण तुमची उमेदवारी आता आम्ही तुम्हाला माघारी देऊ शकत नाही अशी हतबलता कोर्टानं दाखवली. म्हणजे थोडक्यात भाजपला जे हवं होतं, त्यांचं जे काम होतं ते मात्र तोपर्यंत झालेलं होतं. आणि सुरतमध्ये सुद्धा ज्या पद्धतीने ही सगळी प्रक्रिया पार पडलेली आहे ती खूप चिंताजनक आहे.
सुरतमध्ये पंधरा उमेदवार सुरुवातीला रिंगणामध्ये होते. त्यातल्या चार जणांचे अर्ज जे आहेत ते छाननी प्रक्रियेमध्ये बाद झालेले होते. त्याच्यानंतर उरले अकरा. या अकरापैकी नंतर दोन उमेदवार जे आहेत ते काँग्रेसचे अधिकृत आणि डमी उमेदवार, या दोघांचेही फॉर्म जे आहेत ते रद्द ठरवण्यात आले. काँग्रेसचे उमेदवार तिथं होते निलेश कुंभाणी आणि त्यांचा अर्ज जो आहे तो कसा रद्द झाला, तर त्यांच्या अर्जावरती अनुमोदन करणाऱ्यांच्या ज्या सह्या होत्या त्या चारही लोकांनी, चारही प्रस्तावकांनी असं सांगितलं की ही सही जी आहे ती आमची नाही आहे. म्हणजे एखादा दुसरा प्रस्तावक फितूर झालाय, भाजपनं त्याला आपल्या गळाला लावलंय हे आपण समजू शकतो, पण एका वेळी चारही प्रस्तावक हे सांगतात की ही सही आमची नाहीये आणि त्या माध्यमातून केवळ त्या सह्या बोगस ठरवून हा अर्ज जो आहे तो बाद करण्यात आला. इंटरेस्टिंग आणि भयानक गोष्ट त्याच्या पुढची ही आहे की हा अधिकृत उमेदवार रिंगणातून बाद केल्यानंतर काँग्रेसचा जो डमी उमेदवार होता सुरेश पडसाला, त्यांचा सुद्धा अर्ज जो आहे तो बाद करण्यात आला. अनेक वेळा पक्ष ही काळजी घेतात की आपल्या एखाद्या उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यानंतर दुसरा उमेदवार रिंगणामध्ये असावा, पण इथं काँग्रेसच्या त्या दुसऱ्या उमेदवाराचा अर्ज सुद्धा बाद ठरवण्यात आला आणि त्यामुळं काँग्रेसचे हे दोनही उमेदवार बाद झाल्यानंतर सुरतमध्ये उरले नऊ उमेदवार. भाजपचे mukesh dalal सोडून आठ जण रिंगणात होते. आता या आठ पैकी आठही जणांनी काल उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी अचानकपणे ते निवडणूक अधिकाऱ्यांच्या समोर अवतरले आणि सांगितलं की आम्हाला ही निवडणूक लढवायची नाहीये. या आठ पैकी चार अपक्ष होते, सोडून द्या, ते कदाचित फारसे गंभीरतेनं निवडणूक लढत नसतील, पण जे उरलेले चार होते ते छोट्या मोठ्या पक्षांचे नेते होते आणि त्यातला एक पक्ष हा मायावतींचा बसपा होता. मायावतींचे जे उमेदवार होते त्याच्याबद्दल तिथले स्थानिक नेते असे सांगतायत की हा उमेदवार जवळपास चोवीस तासांपासून गायब होता, अज्ञातवासात होता, आमच्या संपर्कात नव्हता आणि अचानकपणे तो अवतरला तो निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये आणि तिथं त्यानं सांगितलं की मला ही निवडणूक जी आहे ती लढवायची नाहीये आणि त्यानं त्या अर्जावरती तशी सही पण केली. म्हणजे हा पॅटर्न तुम्ही लक्षात घ्या की बसपाच्या उमेदवाराला अशा पद्धतीने मग गायब करण्यात आलेलं होतं का, त्याच्यावरती दबाव टाकण्यात आलेला होता का आणि त्या माध्यमातून ही सगळी प्रक्रिया जी आहे ती बिनविरोध करण्यात आली का. खरं तर एवढं सगळं करणं सुरतसाठी भाजपला का गरजेचं होतं? सुरतची जी सीट आहे ती भाजपसाठी एवढी चॅलेंजिंग होती का? तर तस तसंही नाहीये. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून भाजप सुरतमध्ये जिंक जिंकत आलेला आहे. यावेळचे त्यांचे जे उमेदवार आहेत mukesh dalal, हे त्यांनी अचानकपणे बदललेले उमेदवार आहेत. याच्या आधी सुरतमधून दर्शना जरदोश या तीन वेळा खासदार राहिलेल्या होत्या. यावेळी त्यांचं तिकीट कापण्यात आलं आणि mukesh dalal जे Surat महापालिकेच्या स्टँडिंग कमिटीचे चेअरमन होते, सुरतचे जिल्हा सरचिटणीस पण होते भाजपचे, त्यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यांच्या उमेदवारीनंतर ही सगळी प्रक्रिया जी आहे ती बिनविरोध करण्यात आलेली आहे. म्हणजे याच्या आधी आपण बघत होतो की आमदार पळवले जात होते, त्याच्यानंतर भाजपनं गेल्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये पक्ष पळवण्याचा एक पॅटर्न आणलेला होता आणि आता थेट निवडणूक पळवण्याचा किंवा निवडणूक हायजॅक करण्याचा हा एक नवीन Surat पॅटर्न लोकशाहीच्या लुटीचा सुरू झालेला आहे का, हा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. लक्षात घ्या की याच्या आधी लोकसभेच्या निवडणुका बिनविरोध झालेल्या आहेत का, तर नक्कीच झालेल्या आहेत. आत्तापर्यंत तेवीस अशी उदाहरणं इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती आहेत, पण त्याच्यातली जवळपास दहा उदाहरणं जी आहेत ती पहिल्या दोन निवडणुकांमधली आहेत, एकोणीसशे बावन्न आणि सत्तावन्न, आणि ती लोकशाहीची सुरुवात होती आणि त्यामुळं तेव्हा खूप कमी लोक रिंगणामध्ये असायचे आणि त्यामुळं ती निवडणूक जी आहे ती अनेकदा बिनविरोध व्हायची. आणि ज्या लोकांच्याबद्दल असे बिनविरोध निर्णय व्हायचे निवडणुकीचे, त्याच्यामध्ये कधी कधी खूप मोठी नावं जी आहेत ती सुद्धा राहिलेली आहेत. म्हणजे अगदी महाराष्ट्रातून यशवंतराव चव्हाण हे बिनविरोध निवडून गेलेले आहेत एका निवडणुकीमध्ये, फारुख अब्दुल्ला, त्याच्यानंतर T Krishnamachari, P M Sayeed, S C Zameer असे अनेक लोक जे आहेत ते लोकसभेवरती याच्या आधी बिनविरोध निवडून आलेले आहेत. लोकसभेवरती शेवटची बिनविरोध निवड जी आहे ती एका पोटनिवडणुकीमध्ये झालेली होती, जेव्हा डिंपल यादव लोकसभेची निवडणूक लढलेल्या होत्या आणि अर्थात त्यांचा विजय जो आहे तो त्यावेळी आपसुकच म्हणजे औपचारिकता मानली जात होती आणि त्यामुळं कदाचित त्यावेळी इतर कोणी रिंगणामध्ये नव्हतं. पण सुरतमध्ये हे सगळं करण्याची वेळ भाजपला का आली? आणि बिनविरोध जर तुमचा कॅन्डिडेट खूप मोठा आहे, त्याच्याबद्दल सर्व पक्षांमध्ये आदर आहे म्हणून ती निवडणूक बिनविरोध झाली तर एक वेळा आपण समजू शकतो. पण इथं जे षडयंत्र राबवण्यात आलेलं आहे, अर्ज बाद करण्यासाठीच्या ज्या क्लुप्त्या वापरण्यात आलेल्या आहेत त्या चिंताजनक आहेत. आणि सोबतच एका दिवशी आठ उमेदवार थेट येतात समोर आणि त्यातल्या एका उमेदवाराचा त्या पक्षाच्या नेत्यांशी चोवीस तास संपर्क नसणं, तो अज्ञातवासामध्ये असणं, हे सगळं जे आहे ते प्रश्न निर्माण करणार आहे. आणि म्हणून हा सुरतचा पॅटर्न जो आहे तो धोकादायक आहे. याच सगळ्याबद्दल राहुल गांधींनी सुद्धा कालच्या सुरतच्या प्रकरणावरती टीका केलेली आहे आणि त्यांचं म्हणणं होतं की तानाशाह की असली सूरत एक बार फिर देश के सामने है, जनता से अपना नेता चुनने का अधिकार छीन लेना बाबा साहब आंबेडकर के संविधान को खत्म करने की तरफ बढ़ाया एक और कदम है. मैं एक बार फिर कह रहा हूं, यह सिर्फ सरकार बचाने का चुनाव नहीं है, ये देश को बचाने का चुनाव है, संविधान की रक्षा का चुनाव है. म्हणजे राहुल गांधींनी भाजपचे जे नेते वारंवार संविधान बदलाची भाषा करतायत त्याच दृष्टीनं हे पहिलं पाऊल आहे का, याच्याकडं लक्ष जे आहे ते वेधलेलं आहे.
तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? सुरतचा हा जो पॅटर्न आहे तो नेमका किती धोकादायक आहे? तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब देखील करा. सुरतच्या लुटीचा हा जो पॅटर्न आहे, लोकशाहीच्या लुटीचा Surat पॅटर्न, तो देशासाठी किती गंभीर आहे. धन्यवाद.